आता त्यामध्ये मी मुंबईमध्ये असताना prakash मेहतांचे पी ए माझ्याकडे आले आणि नगरपालिकेमध्ये गाईडलाईन्स असतात की बा कुणाकडून सप्लाय माल करावा, मॅन्युफॅक्चरिंग करावा, सप्लायरकडून, जे मॅन्युफॅक्चरिंग करतात त्याकडून तो घ्यावा, असे गाईडलाईन्स आहेत. माझ्याकडे ज्यावेळेस prakash मेहताचा पी ए एक लोक व्यक्तीला घेऊन आला महिलांना, आणि त्यांनी बोलले आम्हाला मी सप्लायला आम्हाला देत नाहीत, ते नियमामध्ये आम्ही बसतो मॅन्युफॅक्चरिंग, आणि ते देत नसल्यामुळे मी पत्र दिलं त्यांना की नियमानुसार करावा जोपर्यंत. आणि त्यामध्ये आमदारांनी काय बोलले मला माहीत नाही, पण मी बोललो जी पॉलिसी आहे नगरपालिकेत त्यानुसार कारवाई करा, तोपर्यंत करू नये. आता ते करू नये मला माहीत नाही कितीचं काम आहे काय आहे. आता ते भारतामध्ये कोणावर अन्याय झाला ते खासदारकडे येऊन पत्र देऊ शकतात. आता किती कमिशन घेतलं, कितीचा माल होता हे मला माहीतच नाही. त्यामुळे त्याचे काय कोण हो सप्लाय होता, फुकट होतं का विकत होतं ते पण मला माहीत नाही. ते ज्यावेळेस बातमी टी व्हीला चालू, मला वाटते कोण आम्हाला पण लिंक केलं होतं हां, तर त्यामुळे मी काय त्या दिवशी उपलब्ध नव्हतो, मी दुसऱ्या दिवशी दिले.
रवी.
पण त्यावेळेसचं काय झालं ते आम्हाला काय त्याचा संबंध नाही, मी फक्त त्या नगरपालिकेच्या नियमानुसार द्यावा ह्यासाठी पत्र दिलं होतं. ते कमिशनचा आणि माझा काय संबंध आहे त्याला?
ते आरोप मग बेछूट आहे.
अरे बेछूटचा संबंधच नाही तर माझ्या बेछूटचा काय? मी जर टेंडरला संदर्भात नगरपालिकेच्या नियमानुसार ते द्यावा ही भूमिका आहे. आणि मग prakash मेहताचा पी मी त्यांना ते मॅन्युफॅक्चरिंगला ओळखत नव्हतो, आणि कितीचा माल आहे, किती किती लाख आहे का दोन लाख आहे का पाच लाख आहे ते पण माहीत नव्हतं. फक्त नगरपालिकेच्या नियमानुसार त्याला काम द्यावा, जे आपल्या मॅन्युफॅक्चरिंग असेल मॅन्युफॅक्चरिंग, तो डीलर होता ते सप्लाय करणार, त्यांचं काही गोंधळ झाला.
लोखंडे साहेब, तुम्ही फॉर्म कधी भरणार आहात? कारण की एक मतदारसंघात चर्चा अशी चालू आहे की बबनराव घोलपांनी भेट घेतल्यामुळं एक तर आधीच तुम्हाला तिकीट मिळाल्याला अडचणी आल्या आणि आता परत उमेदवार बदलण्याची चर्चा चालू आहे, त्यामुळे प्रत्यक्षात तुम्ही फॉर्म कधी भरणार आहात?
मी अठरा ते पंचवीस तारखेच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी येणार आहे आणि उपमुख्यमंत्री पण येणार आहे, त्यामुळे त्यांचा वेळ आणि मुहूर्त असे दोन्ही साधून त्या ठिकाणी फॉर्म भरण्यात येईल. आणि तसली चिंता करू नका. बबन बबनराव घोलपला सांगितलेलं आहे की बाबा तिकीट सदाशिव लोखंडेच लढवेल, आपण सर्व. आणि बबनरावनी पण मला सांगितलं कधी प्रचाराला यायचं, त्यामुळे आपली शंका आहे ती शंकेला वाव नाही.
कट्टर शिवसैनिक आपल्या सोबत आहेत का सर?
आता शंभर टक्के आता हे काय दिसत नाही का? काही शंका आहे का? काय आपल्या मनामध्ये शंका आहे का?
काल काल कोपरगावला जो कार्यक्रम झाला, कोपरगावला कोणीच कोणीच नव्हतं.
अकोले असेल, संगमनेर असेल.
मतदारसंघातला विषय.
नाही नाही, हाय आमच्याबरोबर साठ सत्तर टक्के ऐंशी टक्केपर्यंत आहे. आता माझ्यापेक्षा तुम्हालाच माहीत आहे ना हो, आमच्या तोंडातून कशाला काढताय तुम्ही? रिअल फॅक्ट तुम्हाला माहीत आहे. आमच्याबरोबर सहसा सर्व जे आहेत पॉझिटिव्ह माणसं, काम करणारी माणसं, शिवसैनिक, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, ह्या ठिकाणी आर पी आयचे काय लोक आहेत आणि आमच्याकडे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आमच्या मनापासून काम करतात. त्यामुळे सर्व ताकद आणि शक्ती या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्याबरोबर आहे.
मात्र साहेब, प्रचार सभेमध्ये आर पी I Athawale गटाचे कोणते पदाधिकारी अ, व्यासपीठावर दिसले नाही, अ, कार्यकर्ते देखील दिसले नाही. त्यांनी निर्धार मेळावा घेत अ, म्हणणं मांडलं की ही जागा आम्हाला हवी होती आणि आम्ही उमेदवार देणार. कसं बघता, ही नाराजी कशी दूर होणार?
ला लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I संयुक्त युती होती आणि युतीच्या नेत्याला आमचे रामदास आठवले साहेब पण आमचे नेते आहेत. त्यामुळे म मतं उमेदवारी मागणं काय, त्यांना उमेदवारी मिळाली असतं तरी आम्ही काम केलं असतं. आता आठवले साहेब मला उमेदवारी मिळेल, सी त्या ठिकाणी कामं करतील आणि मला आशीर्वाद देतील, हे आमचं मत वाटतं.
त्यांनी तर नाराजी व्यक्त केली आहे रामदास आठवलेंनी की मला इथं पाहिजे होतं.
लोकशाही
कार्यकर्ते तुमच्या स्टेजवर दिसत नाही. आरपीआयचं तुमचे दोन मेळा दोन दिवस मेळावे झाले, कोणते आरपीआयचे सदस्य तुमच्या स्टेजवर नव्हते.
येतील ना आता रामदास आठवले साहेब सांगतील काय असेल तर नाराजी होईल ना.
त्यांची नाराजी कधी दूर करणार आठवले साहेबांची?
आम्ही भेटू त्यांना परत, आम्ही ते त्यांना भेटायला जाऊ, आठवले साहेबाला भेटू, पक्षाचे नेते भेटतील, त्यांची नाराजी दूर करून ह्या मतदारसंघामध्ये एकोप्याने काम करतील.
अनेक भाजपचे जे अ, पदाधिकारी आहेत ते कधीही आपल्यासोबत आता दिसत नाही. पूर्वी दिसत होते, आता दिसत नाही.
हां,
याचबरोबर कोपरगावला आपण आता सभा झाली त्या दिवशी, त्याच्यात स्नेहलता कोल्हे असतील किंवा तिथले भाजपचे जे पदाधिकारी ते आपल्यासोबत दिसले नाही.
त्या ठिकाणी कोलेताई आहेत, त्या ठिकाणी ते भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, विखे पाटील भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, आता काळेसाहेब हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यामुळे महायुतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी त्यांचे जरी असेल ते सेपरेट मेळावा घेतील आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मला शंभर टक्के शाश्वती आहे, एकत्र एक दिलाने त्या ठिकाणी काम करतील. काय आणि रन झाला, आम्हाला सवय नाही ना उद्घाटन करायचे, तो एक प्रॉब्लेम आहे, वाजवायची
हा, वाजवायची सवय नाही त्यांना.
तुम्ही परस्पर तिकडे कार्यक्रम करून घ्या आणि मग कसं काय कळणार आम्हाला?
सवय नाही. <coughs> कोणचं
किमान पत्रकारांना करू ते कळू द्या.
आता त्यांनी बोलल्यामुळे एक फायदा आमचा झाला की काय केलं खासदारांनी, आता तुम्ही सांगू शकता कांद्याचा प्रोसेस प्लांट केलं.
हा.
चला, जन जे होतं वाईटाने चांगलं होतं.
दे रे दे रे दुरुस्ती आहे.
मला त्या दिवस म्हटलं होतं.
कांद्याचं प्रोसेसिंग केलं आणि कायदेशीर सोळा कोटी रुपये घेतले.
हां हां
कांद्याचं प्रोसेसिंग केलं आणि कायदेशीर घेतलेले सोळा कोटी रुपये अनुदान.
नाही नाही ते काम ते ऐकायला तुम्हाला सांगतो, प्रोप्रायटर असेल तरी त्याला मिळाले असते, पार्टनर असेल त्याला मिळाले असते, ऐकून तर घ्या, प्रायव्हेट लिमिटेड असते त्याला मिळाले असते, त्यामुळे प्रोड्युसर कंपनी कॉ सर्वांना मिळाले असते. त्यामुळे एका कुटुंबाचे एकट्याने केलं असतं तरी मिळाले असते, त्यामुळे तो विषय नाही. आता तो
हा, तुम्ही कोऑपरेटिव्ह असं फसव फसवलेलं नाही आहे का सहकार्य आहे बुवा असं नाही, जे आहे ते पब्लिक आहे, प्रायव्हेट आहे.
प्रायव्हेट नाही, त्यामध्ये आमची भूमिका अशी होती, सर्व जिल्हाभर काम करताना शेतकऱ्याला मला एक सांगायला आनंद वाटतो, मला काय मी चपटी दिली नाही, मी पॅकेट दिलं नाही, मी पाच वेळेस निवडून आलो आहे ना, त्यामुळे जनतेचा आवाज, जनतेला दोन चार रुपये वाढून मिळाले. लोक बोलते कुणामुळे, आमच्या खासदारामुळे. आता ही भूमिका आहे. आता राखीव संपलं की आमचा चार्ज संपून जातो, पण आमची भूमिका आहे बुवा सुखादुखामध्ये आपण राहिलं, त्यांना पै एक दोन अडीच लाख लोक आपल्याबरोबर राहिले की त्यांच्याशी डायरेक्ट संबंध होईल आणि चांगलं पॉझिटिव्ह अप्रोच. आम्ही गट तट तर कधी बघितले नाही, जो शेतकरी असेल त्याला न्याय देण्याची भूमिका आली आणि आपल्याला पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे जनतेचा आणि ह्या कार्यकर्त्यांनी आमच्यावर प्रेम केलेलं आहे आणि ह्या शिर्डीच्या जनतेने गटतट सोडून मला मदत केलेली, त्यामुळे सर्वांचे आभार. आणि त्या गैरसमजामधून झालेला आहे त्या संदर्भात स्मार्ट आणि ज्या त्यांना पण आम्ही विनंती कार्य बघा आणि तुम्ही निर्णय करा, त्यामध्ये आमचं काय मत नाही. आता आमच्यापेक्षा सखोल अभ्यास आपण.